नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आता पितृपक्ष सुरू आहे, म्हणजे श्राद्ध. तर त्यासाठी मी स्पेशल तांदळाची खीर बनवली आहे नैवेद्यासाठी. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर बघू शकता मी तर रात्री छान तांदूळ भिजू घातलेले आहे, अंदाजे अर्धा वाटी हे तांदूळ असतील. तर त्याच्यानंतर आता हे आपल्याला तांदूळ छान शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता किंवा असे पण शिजवू शकता कढईमध्ये. तर मी एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे अंदाजे 2 चम्मच आणि हे तांदूळ छान स्वच्छ धुवून चांगले निथळून घ्यायचे आहे, याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता आपल्याला हे तूप छान गरम होऊ द्यायचं, चांगलं मेल्ट झालं की याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आणि चांगले मस्त असे खमंग असे भाजून घ्यायचे तांबूस रंगाचे येईपर्यंत. तर बघू शकता आता आपल्याला या तुपामध्ये हे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही हे या पद्धतीने पण करू शकता, म्हणजे कढईमध्ये पण शिजवू शकता किंवा कुकरला पण लावू शकता. मला अजून बाकीचा स्वयंपाक होता त्याच्यामुळे कुकर काही खाली नव्हता, त्याच्यामुळे मी कढईमध्येच याच्यामध्येच तांदूळ छान तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजून घेतले आणि याच्यामध्येच मी तांदूळ हे शिजवून घेतले. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, अंदाजे अर्धा लोटा पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता याला चांगले आपल्याला छान शिजू द्यायचे आहे तांदूळ. तर बघू शकता तुम्हाला जसं जसं वाटेल की आपल्याला पाणी टाकायचं आहे तर अंदाजाने तुम्ही पाणी टाकून घ्या आणि चांगले तांदूळ आपल्याला शिजू द्यायचा आहे. म्हणजे एका प्रकारचा भातच करायचा आहे, पण तो भात म्हणजे असा जास्त जाडसर नाही, छान असा पातळ असा म्हणजे तांदूळ छान शिजलेला पाहिजे. जसं आपण रात्रभर तांदूळ भिजत घालतो ना, तर त्याच्यामुळे तो तांदूळ अजून छान शिजत जातो. तर आता बघू शकता आपले तांदूळ शिजलेले आहे. शिजलेले आहे म्हणजे 50% शिजलेले आहे, अजून शिजायचे बाकी आहे. तर बघू शकता थोडेसे कमी शिजलेले आहे. तर आता अजून आपल्याला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करा याच्यात आणि चांगल्या 2 वाफा काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकता साईडला मी कढी फोडणी घातली होती, ती पण छान खडखडून छान उकळलेली आहे. तर याच्यासोबतच मला वड्याचा रस्सा करायचा होता, अजून भजी पण बनवली आहे आणि भात, साधा भात, तर पोळ्या आणि असा पूर्ण असा स्वयंपाक केलेला आहे. अळूची वडी पण करायची होती, पण मी केलेली नाही अळूची वडी, कारण की तब्येती खराब होते माझ्या घरी, त्याच्यामुळे साधा सिंपल असा स्वयंपाक बनवला आहे. आणि कढीला सांबार घालून मस्त असं कढी आपली तयार आहे. तर इकडे साईडला बघू शकता आपले तांदूळ आता छान शिजलेले आहे मस्त असे. तर एकदम पातळ असं हे म्हणजे भात शिजवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे छान रई वगैरे असते किंवा तुम्ही मिक्सरवर पण लावू शकता. मिक्सरवर लावला तर एकदम बारीक याची पिठी होते, पण आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे त्याच्यामुळे मिक्सरवर न लावता असंच तुम्ही रईने घोटून घ्या, एकसारखं घोटून होते. तर रईने मी घोटले होते पण ते स्किप झाले, मी तुम्हाला दाखवू नाही शकले ते. तर बघू शकता आता ते घोटून झालं म्हणजे एका गंजामध्ये आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुधाची छान एक उकळी काढून घ्यायची आहे.
उकळी एक आली की त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण तांदूळ होते छान शिजवून घेतलेले ते घालून घ्यायचे आहे याच्यामध्ये दुधामध्ये. तर बघू शकता दूध आपलं छान उकळलेलं आहे आणि याच्यामध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. अंदाजे 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे तुमच्या चवीनुसार. तुम्हाला किती प्रमाणात गोड हवी आहे खीर त्या प्रमाणात तुम्ही साखर घालून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे तांदूळ आपण घोटून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. तर बघू शकता छान असं पातळ असं हे केलेलं आहे मिश्रण आणि ते आपल्याला त्या दुधामध्ये छान ओतून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची आपल्याला अंदाजे 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे. हे आता पातळच आहे पण काही वेळानंतर हे छान घट्ट होऊन जाते. थंड आले की ही खीर थंड होत असते, त्याच्यामुळे थोडीशी पातळच ठेवून घ्या, ही जास्त घट्ट करायची नाही. त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता अर्धा चमच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, कारण की हा गोड पदार्थ आहे आणि गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायलाच पाहिजे, नाहीतर मग ते एकदम म्हणजे पानचट होत असते, त्याच्यामुळे मीठ घालून घेतलेलं आहे आणि याला चांगली उकड घालून घ्यायची आहे. तर बघू शकता मी याच्यामध्ये काजू बदाम किशमिश टाकलेला आहे, ते स्किप झालं माझ्याकडून. बाकीचासुद्धा स्वयंपाक होता त्याच्यामुळे मी घाईघाई बटन म्हणजे चालू करायलाच विसरली आणि काजू बदाम किशमिश खोबरा किस चारोळी हे सगळं टाकून घेतलेलं आहे मी याच्यात. त्याच्यानंतर इलायची पावडर ते छान बारीक कुटून घेतली, ती पण मी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी किंचित जायफळ टाकून घ्या, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर आता हे छान मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता पातळ आहे पण थंड झाली की अजून घट्ट येत असते ही, त्याच्यामुळे ही कन्सिस्टन्सी ठीक आहे आता. तर तुम्हाला जर खूप जास्त घट्ट हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घाला किंवा दूध कमी घाला. तर आमच्याकडे ही थोडीशी पातळच खीर आवडते, त्याच्यामुळे मी पातळच ठेवलेली आहे. तर बघू शकता आपली खीर एक नंबर अशी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर पण ॲड करू शकता, नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. तर बघू शकता खीर आपली मस्त अशी तयार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला ही खीर कशी वाटली, आमच्या विदर्भातली म्हणजे स्पेशल ही अशी खीर आहे आणि याच पद्धतीने बनवतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.